Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 पर्यटकांचा मृत्यू झाल्याप्रकरणी निषेधासाठी जळगाव येथे जळगाव नागरिक मंच व सहयोगी सुमारे 100वर संस्था व संघटनांनी मुकमोर्चा आयोजित केला होता. मुकमोर्चाचा प्रारंभ सकाळी 7 वाजता शिवतीर्थ येथून झाला. तेथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर शहरातील मान्यवरांच्या हस्ते पुष्पार्पण करून मुकमोर्चास प्रारंभ झाला. हा मुकमोर्चा गोविंदा रिक्षा स्टॉप, नेहरू पुतळा, शास्त्री टावर चौक, चित्राल चौक, पुष्पलता बेंडाळे चौक, जिल्हा सामान्य रुग्णालय, पांडे डेअरी चौक, टपाल कार्यालय या मार्गाने स्वातंत्र्य चौकात पोहोचला. तेथे मुकमोर्चाची भूमिका विशद करण्यात आली.
Organisation Jito, Jalgaon industries association Junnar, Jalgaon जिल्हा व्यापारी महामंडळ, the grand Kirana and general merchant association, Dana Bazar Association, Hanuman सांस्कृतिक व क्रीडा मंडळ, सत्संग भजन मंडळ, दधीच नवयुवक मंडळ, भारत विकास परिषद, ओम योगा क्लासेस, ओम साई बहुउद्देशीय संस्था, अखिल भारतीय सफाई मजदूर संघ जळगाव जिल्हा शाखा, शिवा फाउंडेशन जळगाव, श्री गणाधीश जळगाव नागरिक मंच आणि सहयोगी संघटनेच्या वतीने. जळगाव जिल्हा कॉम्प्युटर्स डीलर्स असोसिएशन आणि सर्व जळगावकर संघटना, सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी व्यासपीठाच्या समोर यायचं आहे.
भैया, 2 मिनिटे, 2 मिनिटे.
रुक्मिणी फाउंडेशन, सगळ्यांनी या साईडला यावं. लोखंड व हार्डवेअर असोसिएशन. सगळ्यांना विनंती आहे, कृपया प्लीज सगळ्यांनी असं समोर येऊन जावं.
तुम्ही सगळे या मोर्चात अत्यंत उत्स्फूर्ततेनं, स्वयंप्रेरणेने आलेला आहात. त्यामुळे आयोजक म्हणून सगळ्यात पहिले आमचा तुम्हाला सवाल, मोर्चाची भूमिका मांडायलाच पाहिजे, कारण आपला मूकमोर्चा होता. मूकमोर्चाचं कारणच असं होतं की जे घडलंय त्याच्याविषयीचे कुठलेच शब्द आपल्या बाबतीत नव्हते. म्हणून आपण सगळ्यांनी फक्त संघटितपणे, तर जळगाव शहरात हा निघालेला मोर्चा जो आहे तो आजचा एक माइलस्टोन आहे की लोक शांततेनं वेगवेगळ्या समाजाचे, व्यवहारातले, व्यवसायातले, महिला सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, आम्ही मेडिकल क्षेत्रातल्या भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. हे सगळं चित्र जे आहे ना, ते आपल्या जळगावमध्ये आपण संघटन शक्ती निर्माण करू शकतो भारतीय म्हणून, त्याच्यासाठी हा मूक मोर्चा आहे.
च्या हल्ल्यात 28 भारतीय व हिंदू बहुल पर्यटकांच्या हत्येचा संपूर्ण जळगावकरांच्या वतीनं जळगाव नागरिक मंच व सहयोगी संस्था संघटनांनी मुकमोर्चाच्या माध्यमातून निषेध नोंदवणे. जळगाव शहर व जिल्ह्यात धर्म, राष्ट्रधर्म व जातीयवाद करीत राष्ट्रविरोधी कृती करणाऱ्यांवर वेळीच कारवाई करणे ही आमची मागणी.
माता की!
मी शांती मंत्र म्हणेल, माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायचं आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. फक्त 2 मिनिटं सगळ्यांनी स्तब्ध उभे राहायचे.
शासनाचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार राजूमामा भोळे यांना निवेदन देण्यात आले. सामूहिक शांती मंत्र म्हटल्यानंतर मूकमोर्चाची सांगता करण्यात आली.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.